नमस्कार, Radhika's Kitchenमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. तर आज मी बनवणार आहे पत्ताकोबीचा पराठा. बनवायला खूप सोपा आहे. तर चला मग रेसिपीला लगेच सुरुवात करते. तर सगळ्यात अगोदर आपल्याला Paratha बनवण्यासाठी पत्ताकोबीची भाजी तयार करायची आहे. तर त्यासाठी मी इथे कढई गरम केली, त्यामध्ये दोन तीन चमचे तेल टाकलं आणि तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरे टाकायचे. त्यानंतर बारीक चिरलेला लसूण टाकायचा. आता हे सगळं चांगलं फ्राय होऊ द्यायचं. नंतर यामध्ये थोडासा कढीपत्तासुद्धा टाकते. कढीपत्त्याने सुद्धा पराठ्यांना छान चव येते. तर कढीपत्ता आणि लसूण हलकासा फ्राय झाला की नंतर यामध्ये बारीक कट केलेली पत्ताकोबी टाकते. तर इथे मी साधारण पूर्ण एक वाटी पत्ताकोबी बारीक कट करून घेतली होती. अगोदर कोबी यामध्ये मिक्स करून घेऊया आणि नंतर यामध्ये मसाले ॲड करायचे आहे. नंतर यामध्ये एक टीस्पून लाल तिखट टाकायचं, त्यानंतर थोडीशी हळद टाकायची, त्यानंतर हाफ टीस्पून धने पावडर, हाफ टीस्पून जिरे पावडर आणि नंतर यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं. आता भाजी चांगली मिक्स करून घेऊया आणि साधारण चार ते पाच मिनटं गॅसच्या लो टू मीडियम फ्लेमवरती फ्राय करून घेऊया. त्यानंतर यावरती दोन मिनिटांसाठी झाकण ठेवायचं, म्हणजे ही भाजी चांगली शिजेल. तर या ठिकाणी दोन मिनटं झालेली आहे. आता यावरचं झाकण काढून घेते आणि पुन्हा एकदा ही भाजी चांगली मिक्स करून घेते. झाकण काढल्यानंतर सुद्धा ही भाजी आपल्याला दोन मिनिटांसाठी फ्राय करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी भाजी चांगली परतलेली आहे. आता यामध्ये शेवटी बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आणि पुन्हा एकदा सगळं चांगलं मिक्स करायचं. भाजी तयार आहे. तर गॅससुद्धा बंद करते आणि ही भाजी पूर्ण थंड झाल्यानंतर आपण याचे पराठे बनवायला घेऊया. तर इथे भाजी थंड झालेली आहे. आता आपण Paratha बनवायला सुरुवात करूया. आणि या ठिकाणी मी अगोदरच गव्हाच्या पिठाची कणिक भिजवून ठेवली होती. तर त्यातला एक छोटासा गोळा घ्यायचा आणि लहान पुरीसारखा लाटायचा. नंतर यामध्ये आपल्याला भाजीचं सारण भरवायचं आहे. तर हे बघा, असं पुरीसारखं लाटून घेतलं की नंतर यामध्ये दोन तीन चमचे भाजी टाकायची. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ही भाजी कमी जास्त टाकू शकता.
तर भाजी टाकल्यानंतर याचं वरचं तोंड सगळीकडनं असं पकडून बंद करायचं. आणि या पत्ताकोबीच्या पराठ्याची रेसिपी तुम्ही सकाळच्या नाश्त्यामध्ये ट्राय करू शकता, सगळ्यांनाच आवडेल. आणि आता याला कोरडं पीठ लावून याचा Paratha लाटून घेऊया. अगदी हलक्या हाताने याला लाटून घ्यायचं आहे, नाहीतर याच्या आतलं जे सारण आहे ते फुटून बाहेर येईल. आणि हे बघा, चपातीपेक्षा थोडासा Paratha जाड लाटायचा. तर तवासुद्धा चांगला गरम झालेला आहे. आता त्यावरती हा Paratha भाजून घेऊया. आता दुसरी बाजूसुद्धा पलटून भाजून घेते. त्यानंतर Paratha थोडा थोडा भाजत आला की यावरती बटर किंवा तूप लावायचं. तर माझ्याकडे तूप होतं, तर तूप थोडंसं गरम केलं, त्यामुळे ते असं पातळ दिसते. आता या पराठ्याच्या दुसऱ्या बाजूला सुद्धा तूप लावून घेऊया. तर Paratha जवळजवळ भाजत आलेला आहे. आणि या पराठ्याबरोबर तुम्ही दही खाऊ शकता किंवा तुमच्या आवडतीची कोणतीही चटणी खाऊ शकता. कशासोबतही हा Paratha छान लागतो. तर आता Paratha चांगला भाजलेला आहे. अशाच पद्धतीने मी बाकीचे पराठेसुद्धा बनवून घेते. हे बघा, या ठिकाणी मी दोन पराठे बनवून घेतले. तर तुम्ही बघू शकता किती छान Paratha तयार झालाय आणि हा चवीला सुद्धा खूप मस्त लागतो. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपीजचे नोटिफिकेशन मिळतील. पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसोबत.